नमस्कार, मी Tejal, healthy and tasty recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी स्पेशल चिकन काजू मसाला. ह्या व्हिडिओमध्ये काजू कसे फोडतात, त्यातून गर कसा काढायचा आणि त्यापासून भाजी कशी बनवायची हे सर्व डिटेल्समध्ये पाहणार आहोत. हे काजू गावावरनं मागवले होते. ह्या काजूंना झाडावरनं काढून 2-3 दिवस झालेत, परत कोकणातून इकडे आणेपर्यंत एक दिवस, त्यामुळे काजूचा कलर थोडा काळा होत चाललाय, पण आतमध्ये काजूगर मात्र छान आहेत. काजू कापायच्या आधी हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, नाहीतर डिंक हाताला लावू शकतो किंवा तुमच्याकडे हँडग्लोव्ज असतील तर ते तुम्ही घालू शकता. आता एक एक काजू असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पकडून कापून घ्यायचा, पण आपण हाताला तेल लावलं होतं त्यामुळे हाताला सांभाळायचं, तेलामुळे हात निसटू शकतो. अशा प्रकारे सर्व काजू कापून घेतले. आता एक एक कापलेला काजू घेऊन त्यात सुई किंवा टोकदार काहीतरी घेऊन काजूच्या एका साईडने घालून काजूगर बाहेर काढून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व काजूगर काढून घेतले आणि ही जी काजूची टरफले आहेत ती टाकून द्यायची. ह्या काढलेल्या काजूच्या गराला अजूनही खूप डिंक आहे आणि वरती एक कव्हर आहे, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एका टोपात पाणी उकळून घेतले आणि त्या गरम पाण्यात सर्व काजूगर टाकले. आता हे काजूगर गरम पाण्यात असेच अर्धा तास ठेवून द्यायचे. तोपर्यंत तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलर बदलला आहे आणि काजूचे वरचे टरफल आहेत ते सुद्धा मोकळे होत चालले आहेत. या पाण्यामध्ये काजूचा डिंक उतरला आहे म्हणून हे पाणी आता ओतून टाकलं आणि काजू एक दोन वेळा धुवून घेतले आणि काजूमध्ये दुसरं पाणी ओतलं. आता यातील एक एक काजू घेऊन सोलायला घेऊया. तुम्ही पाहू शकता काजूगरवरील साल पटकन अगदी अलगदपणे निघत आहे. अशाच प्रकारे सर्व काजूगर सोलून घेऊयात. सर्व काजूगर काढून घेतले. आता एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता हे काजूगर सोलून तयार आहेत. या काजूंची आता आपण भाजी, काजू मसाला किंवा रस्सा आपल्याला काय पाहिजे ते आता बनवू शकतो. आज आपण पाहतोय चिकन काजू मसाला. जास्त वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन काजू मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन घेतले. चिकन स्वच्छ धुवून छोटे छोटे पीस करून घेतलेत.
त्यात अर्धा चमचा हळद टाकली, 3 चमचे मालवणी भाजका मसाला टाकला. आपल्याला चिकन काजू मसाला बनवायचा आहे. काजूची थोडी गोड चव असते, त्यामुळे काजू मसाला बनवताना लाल तिखट थोडं जास्तच टाकायचं. तरीसुद्धा तुम्हाला किती तिखट चालतं त्यानुसार तुम्ही मसाला टाका. तुमच्याकडे मालवणी भाजका मसाला नसेल तर आपण रोज जेवणात घरी जे लाल तिखट वापरतो ते टाका, फक्त थोडीशी चव बदलेल. 1.5 इंच आलं किसून घेतलं होतं ते टाकलं. आता एव्हरेस्टचा चिकन मसाला 1 चमचा टाकला. हा गरम मसाला आहे. हा मसाला मी घरीच बनवला आहे. सर्व खडे मसाले योग्य प्रमाणात घेऊन त्याची भाजून पावडर बनवली आहे. या मसाल्याची जेवणाला चव आणि वास दोन्ही पण खूप छान येतो. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला वापरू शकता, पण या मसाल्याने सुद्धा चिकनची थोडीशी चव बदलेल, मालवणी चव त्यात नाही येणार. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. चिकनला सर्व मसाला छान लागला पाहिजे. तुमच्याकडे वेळ असेल तर असं चिकनला मसाला लावून चिकन अर्धा तास ठेवू शकता. मालवणी मसाल्यांचा पहा कलर किती छान आलाय तो. आता एक जाड बुडाचा टोप किंवा कढई घ्यायची, त्यात फोडणीसाठी 2 चमचे तेल गरम करत ठेवलं. तेल तापल्यावर त्यात साधारण 20-25 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या ठेचून टाकल्या. फोडणीसाठी लसूण भरपूर वापरायचा. या लसूणची छान चव चिकनमध्ये उतरते. कढीपत्त्याची 4-5 पानं टाकली. आता यामध्ये मसाला लावलेले चिकन टाकूयात. स्लो गॅस ठेवून चिकन छान परतून घ्यायचं. आता चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ टाकल्यावर पुन्हा एकदा चिकन छान परतून घ्यायचं. आता चिकनवर एक झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं. बरोबर 5 मिनिटांनी पण सावकाश झाकण खोलायचं. आता पाहू शकता आपण चिकनमध्ये एक थेंबसुद्धा पाणी घातलं नव्हतं, पण आता पाणी सुटले. आता आपण जे काजू स्वच्छ करून ठेवले होते ते या चिकनमध्ये टाकायचे. आता काजू चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. अजूनही आपण पाण्याचा एक थेंबसुद्धा चिकनमध्ये टाकला नाही आहे. गॅस बारीकच ठेवायचा. तुम्हाला जर वाटलं की खूप सुकं कोरडं कोरडं होत आहे तर त्यात 1 किंवा 2 छोटे चमचे पाणी टाकू शकता, पण त्यापेक्षा जास्त पाणी नाही टाकायचं. हे मालवणी वाटण तयार करून घेतलं आहे. यात ओल्या नारळाचं खोबरं, कांदा, लसूण इत्यादी योग्य प्रमाणात घेऊन भाजून घेतले. छान खरपूस भाजून मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतली. तुम्हाला जर या वाटणाची डिटेल्समध्ये रेसिपी पाहिजे असल्यास हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मालवणी चमचमीत चिकन ह्या नावाने व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये मालवणी कांद्या खोबऱ्याच्या वाटणाची रेसिपी दाखवली आहे. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करत आहे.
आता हे वाटण चिकनमध्ये टाकूया. जास्त नाही टाकायचं, तुम्ही पाहू शकता थोडं वाटण टाकून असं ढवळून पाहायचं. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही ठेवायची आहे तेवढं वाटण टाकायचं. तुमच्याकडून जर हे मालवणी वाटण जास्त बनलं असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी कधी पण तुम्ही भाजीसाठी किंवा आमटीसाठी वापरू शकता. आता यामध्ये काजू टाकलेत, वाटण टाकलंय, सर्व छान शिजलं पाहिजे म्हणून फक्त 2-3 चमचे पाणी ओतायचं, त्यापेक्षा जास्त पाणी नाही टाकायचं. पाणी ओतून चिकन ढवळून परत एकदा वरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आणि स्लो गॅसवर 10-15 मिनिटे शिजू द्यायचं. 15 मिनिटांनी सावकाश झाकण उघडायचं. तुम्ही पाहू शकता चिकनमध्ये पाणी ओतलेलं जराही कमी झालं नाहीये. चिकन छान शिजलंय. चिकन काजू मसाल्याचा सुगंध तर इथे घरभर पसरलाय. तुम्ही एका प्लेटमध्ये थोडंसं चिकन काजू मसाला घेऊन चिकन आणि काजू नीट शिजलेत का ते पाहू शकता. मीठ आणि तिखट नीट लागलंय का ते पण पाहून घ्या. अंदाजाने थोडंफार कमी असेल तिखट किंवा मीठ थोडं कमी असेल तर ते टाकायचं. चिकन काजू शिजले नसतील तर ते अजून 5 मिनटं शिजून घ्यायचं. आपलं मालवणी काजू चिकन मसाला तर तयार आहे. आता यावरती वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. ह्या सीझनमध्ये ओले काजू संपायच्या आधी ह्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदा असा चिकन काजू मसाला करून पहा, चवीला खूप अप्रतिम लागतो. हा चिकन काजू मसाला भाकरी चपातीसोबत खूप छान लागतो, भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर चला पटकन एक लाईक आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.